हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण बनवणार आहोत कोणतंही आईस्क्रीम न वापरता घरच्या घरी फालुदा. अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी आपली स्पेशल अशी रेसिपी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण बघू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. पावणा लिटर या प्रमाणामध्ये दूध घेतलेलं आहे, काही फळं घेतलेले आहेत, आवडीनुसार फळं फळं जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहेत. एक वाटी या प्रमाणामध्ये शेवया घेतलेल्या आहेत, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यानंतर कस्टर्ड पावडर घेतलेले आहे, चवीनुसार साखर, एक चमचा साजूक तूप जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. अगदी साधी सोपी रेसिपी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. चवीला अप्रतिम अशी लागणारी ही आजची भन्नाट अशी रेसिपी जी आहे ती आज आपली असणार आहे. तर या ठिकाणी आपण एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये सब्जा बी घेतलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून जे आहे एक दहा मिनिटासाठी जे आहे ते आपण या ठिकाणी भिजत ठेवणार आहोत. तर इथे एका कढईमध्ये आपल्याला सर्व सगळ्यात आधी जे आहे ते तूप गरम करून घ्यायचं आहे आणि तूप गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला शेवया ज्या आहेत एक दोन ते तीन मिनिटासाठी ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस आपण या ठिकाणी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती शेवया ज्या आहेत त्या भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला गरम केलेलं दूध जे आहे ते टाकायचं आहे. तर पावणे लिटर या प्रमाणामध्ये दूध जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं, चवीनुसार या ठिकाणी साखर टाकलेली आहे आणि त्यामध्येच आपल्याला कस्टर्ड पावडर जी आहे ती टाकायची आहे. तर इथे चार टेबलस्पून या प्रमाणामध्ये कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीमध्ये ही कस्टर्ड पावडर जी आहे दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि ही मिक्स केलेली पावडर जी आहे ती आपल्याला या शेवयांच्या दुधामध्ये जी आहे ती मिक्स करायची आहे. तर बघू शकता शेवयांना जी आहे ती उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर यामध्ये जी आहे ती कस्टर्ड पावडर टाकायची आहे. यामुळे छान असा दाटसरपणा जो आहे तो आपल्या या शेवयांना येणार आहे. आणि आजची आपली स्पेशल अशी रेसिपी आहे शेवयांचा फालुदा. अगदी घरच्या घरी आईस्क्रीमचा वापर न करता साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजची ही आपली स्पेशल अशी नवीन कोरी अशी ही आपली स्पेशल अशी रेसिपी असणार आहे.
तर बघू शकता दाटसर असा पणा आलेला आहे. एक दोन ते तीन सेकंद जे आहे ते वाफून घेतलेले आहे, गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण सर्व करणार आहोत शेवयांचा फालुदा. तर इथे एका काचेच्या ग्लासामध्ये सगळ्यात आधी जे आहे सब्जा बी टाकलेला आहे, जे दहा मिनिटासाठी आपण भिजून घेतलेलं आणि त्यामध्ये आपल्याला शुगर या ठिकाणी स्ट्रॉबेरी सिरप जे आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. तर इथे सिरप जे आहे ते आवडीनुसार जो क्रश जो असतो तो आवडीनुसार जो आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे. तर इथे आपण स्ट्रॉबेरी क्रश जो आहे तो वापरलेला आहे आणि दुसरी लेअर जी आहे ती या ठिकाणी आपण शेवयांची जी आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार फ्रूट्स जे आहे ते टाकायचे आहे. तर या ठिकाणी आपण ड्रॅगन फ्रूट्स घेतलेला आहे, सफरचंद घेतलेला आहे, त्यासोबतच या ठिकाणी आपण डाळिंबसुद्धा घेतलेला आहे, काही स्ट्रॉबेरी जे आहे ते छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. तर एक एक करून ही लेअर जी आहे ते आपल्याला यामध्ये फिल करायचे आहे, भरायचे आहे. तर बघू शकता सर्वात आधी जे आहे सब्जा बी टाकलेलं, त्यानंतर स्ट्रॉबेरी क्रश टाकलेला, काही फ्रूट्स जे आहेत ते टाकलेले आहे आणि पुन्हा एकदा एक लेअर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला शेवयांची टाकायची आहे आणि भरपूर असे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते या ठिकाणी आपण टाकणार आहोत. आवडीनुसार आईस्क्रीम देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, पण आज आपण वा-, आईस्क्रीमचा वापर न करता शेवयांचा फालुदा जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजची ही आपली आगळी वेगळी अशी रेसिपी जी आहे ती या ठिकाणी आपण बनवलेली आहे. तर या ठिकाणी आपण बदाम जे आहेत त्याचे काप करून घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहेत ते देखील यामध्ये तुम्ही आव-, वापरू शकता. तर बघू शकता सुंदर अशी ही रेसिपी जी आहे ती आपल्या या ठिकाणी तयार झालेली आहे. अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारा हा आपला shevyancha falooda जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवलेला आहे. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच पद्धतीमध्ये आपण दोन छोटे, अ, ग्लास आणि एक मोठा ग्लास या पद्धतीमध्ये, अ, हा शेवयांचा फालुदा जो आहे तो या ठिकाणी, अ, बनवून घेतलेला आहे. तर, अ, ह्या जी लेअर आहे, या ज्या, अ, लेअर ज्या आपण, अ, तयार केलेल्या फ्रूट्सची, त्याच्यानंतर सब्जा बी, हे सगळं जे आहे ते आवडीनुसार जे आहे ते या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर फळंसुद्धा या ठिकाणी जे आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. या ठिकाणी आवडीनुसार फळं देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि अशा पद्धतीमध्ये हा शेवयांचा फालुदा जो आहे अगदी घरच्या घरी घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये जो आहे तो या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. तर कसा वाटला हा, अ, स्पेशल असा हा फालुदा नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching.